मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये. आरती गावाला गेले, आता जवळपास पाच सहा दिवस झाले ती जाऊन गावाला. तर अशी दिनचर्या सुरू आहे, रोज काय ना काहीतरी खायला करतोय. आज जरा सिंपल दही भात खायचा प्लॅन आहे. काल मसाले भात केला होता आणि चांगला झाला होता, पण घरचं दही आहे आणि ते तसंच पडून राहणार, त्याच्याऐवजी आज मस्तपैकी दही भातावर ताव मारावा असा विचार करून आता तांदूळ धुवून घेत आहे. तांदूळ धुवून झाले स्वच्छ. हा मागच्या वर्षीचा घरगुती तांदूळ आहे. तांदळाची खासियत अशी आहे की मी काही सायंटिफिकली टेस्ट करून बघितलेला नाही, पण शुगर जी आहे ती बघितली चेक करून भात खाल्ल्यानंतर काय होतं आहे, तर ह्याचा जी I index definitely कमी आहे, कारण फारशी शुगर हा भात खाऊन वाढत नाही. पूर्वी इंद्रायणी करायचो आणि इंद्रायणी खायचो आणि चापून चोपून इंद्रायणी खाल्ला की शुगर जी आहे ती अशी काय म्हणता येईल शूटअप व्हायची. कारण इंद्रायणीनं खरंच शुगर जी आहे ती बऱ्यापैकी वाढते असं सगळ्यांचंच मत आहे. म्हणजे शेतकरीसुद्धा जे इथं पिकवतात भात ते शक्यतो अवॉइड करतात इंद्रायणी खाणं, अगदी ओकेशनली कधीतरी खातात, रेग्युलरली खात नाहीत. पण आम्ही काय केलं होतं, चला घरचं आहे तर खाऊया, तर रोज आम्ही इंद्रायणी खायचो. आणि मग नंतर ही गोष्ट कळाली की हे असा ह्याचा प्रॉब्लेम आहे.
तेव्हापासून मग इंद्रायणी करायचंही बंद केलं आणि खायचंही बंद केलं. ही जी भाताची व्हरायटी आहे ही माझे एक चांगले मित्र आहेत, शेती संबंधी ज्या काही गोष्टी असतात, बियाणं, खत वगैरे सगळं विकायचे, त्यांनी हा मला सुचवला. म्हणाले की हा ट्राय करून बघा, बारीक आहे, घरी खाण्यासाठी चांगला आहे. आणि मागच्या वर्षी आम्ही तो केला होता आणि खरोखर आता जसा जसा तो मुरला तसा तसा भात पण अतिशय फडफडीत, जणू काही अगदी सोना मसुरीचा तांदूळ असल्यासारखा, म्हणजे भात असल्यासारखा छान होतो आणि चवीलाही उत्तम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना शुगर मला वाढलेली दिसली नाही, मी चेक करून मुद्दाम पाहिली. तर ही तयारी झालेली आहे. आता कुकर साहेबांची तीन शिट्या मारून तयारी झाली की मग थोड्या वेळाने जेवायला बसेन. तर सगळ्यांना नमस्कार मित्रांनो. जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर आठवणीनं चॅनल सब सबस्क्राईब करा, व्हिडिओज लाईक करा आणि आप्तेष्ट मंडळी ज्या आहेत त्यांच्यासोबत चॅनल पण शेअर करा आणि तुमचं प्रोत्साहन जे आहे ते असंच लागू दे. कॉमेंट्स नक्की करा, नक्की तुम्हाला काय वाटतं, तुमचे काही सजेशन असतील तर ते पण द्या आणि मी नक्की वाट पाहीन त्याच्यासाठी. Thank you.